पाहू शकता लोकांना मनासारख्या बैलजोडी भेटतायत. आणि व्यापारी बघा कोण आहेत, राजेंद्र गिरी, महाराष्ट्र कर्नाटक खिल्लार चे व्यापारी आहेत. पाहू शकता त्यांनी बॅनर लावलेला आहे. मोठ्या मापाचे काजळे खिल्लार, जवाहर खिल्लार ताकदीची बैलजोडी ते विकतायत. आणि त्याप्रमाणे त्यांनी मंडप देऊन पाहू शकता जवाहर खिल्लार असे बैल तेरेबंदीसाठी वापरले जातात. पाहू शकता हे अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, एनडी कोर्टी भागातील बैल आहेत हे. अशा प्रकारचे शिंगाचे ठेवण असणारे व रुंद चौकाचे बैल हे त्या भागात जास्त आहेत, चडचण विजापूर डिस्ट्रिक्ट मध्ये. पाहू शकता हे सातारा पंढरपूर भागामध्ये भेटणार हे खिल्लार आहे, कोसा खिल्लार पाहू शकता. मंगळवेढा, सांगोला, मान, आटपाडी या भागामध्ये भेटणारा खिल्लार आहे. माणदेशी खिल्लार सारखा आहे, पाहू शकता. असे असे बदामी कलर असणारे बऱ्यापैकी अशा कलरचे जत, आटपाडी, कोळे, करगणी, कवठे महाकाळ या भागामध्ये पाहायला भेटतात आपल्याला. पाहू शकता मोठ्या मापाचे.
विक्री यांनी केली.
तुम्ही दिले?
हो, आम्ही दिली.
आपलं नाव,
पांडुरंग गोविंद चव्हाण, पाटण.
गाव,
पाटण
तालुका,
तालुका पाटण,
गाव पाटण.
जिल्हा सातारा.
सातारा.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव बावीस सदतीस बहात्तर एक्केचाळीस.
कुठे विकली ही?
बोरला
किती जाते?
जुळी घायची आता.
कुठल्या कामाला वापरले?
हा, नांगराच्या कामाचे आहेत.
नांगराच्या. कुठून घेतलेले?
हम्म, चिखलाच्या कामाचे, मेढ्याच्या वरनं, कासपटरनं.
मेंढा तालुक्यात कासपट्या, म्हणजे सातारा जिल्ह्यातली जोड आहे.
हम्म हम्म सातारा जिल्हा.
यात्रे बाजार व्यतिरिक्त घरी आलं तर भेटतात का जोडी?
भेटतात की, भेटतात की.
भेटतात का? पाटणला यावं लागेल त्याच्यासाठी.
हो, पाटणला यावं लागेल.
चालतंय, धन्यवाद. मला पाहू शकता बैल चालवून पाहिलेले आहेत, शांत आहेत आणि प्रत्येक जण बैल पारखून निरखूनच घेतोय. त्याच्यासाठी बैलाची चाल बघितली जाते, त्याच्या नक नक्यामध्ये काय अडचण आहे का बघितली जाते. कारण बैलाच्या शेती कामाचा असो किंवा रेससाठीचा असो, त्याचे खूर महत्वाचे आहेत. बैलाचे खूर जर चांगले मजबूत असतील आणि त्याचे पाय जर सरळ मजबूत असतील किंवा पायामध्ये काही बे- बेंड नसेल किंवा त्याचा खुबा किंवा चौक चांगला असेल, त्याच्या खुब्यामध्ये काय फॉल्ट नसेल तर तो शेती कामाला रेसला बैल चालतो. चेहऱ्याने देखणं असावा असं काही नाही रेसला किंवा शेती कामाला. फक्त चारी पाय मजबूत, चौकाला मजबूत, त्याची चाल सरळ पाहिजे, पाय फेकला नाही पाहिजे, फराक फऱ्यात निघालेला नाही पाहिजे. पाहू शकता कशा प्रकारची मोठ्या प्रकारची बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. पाहू शकता हे गिरींचे आहेत आणि ते पळवून धावतायत. सुंदर मोठ्या मापाची एकशे बडकर एक आहेत आणि सातारा जिल्ह्यात घाटाच्या वर अशा प्रकारचे पांढरे शुभ्र ताकदीचेच बैल चालतात. इकडे काळी जमीन आहे, मळसूची माती आहे आणि कृष्णा कोयनेचं पात्र आहे. शिवाय खूप सुपीक जमीन असल्यामुळे, ऊस बागायत क्षेत्र असल्यामुळे ताकदीची बैल लागतात या भागामध्ये. पाहू शकता.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नंबर दिलेले आहेत दोन्ही मालकांचे. यात्रेतील सीट लोकांची ऍडजस्टमेंट बघा. प्लॅस्टिकच्या पिशवीतच भात धुतला, तीन दगड मांडले आणि भात करायचं चालू आहे. गाडी बघू शकता, फॉर्च्युनर गाडी आहे, परंतु बाहेर आल्यानंतर एक मित्रा मित्रात ऍडजस्टमेंट म्हणून मस्त एन्जॉय करायचं कसं चाललेलं आहे पाहू शकता. बाहेर आल्यानंतर एक मीपणा सोडून मस्तपैकी सर्व मित्रांबरोबर एक एन्जॉय करणं किंवा एक साधं सिंपल जीवन जगण्याची पद्धत कशी असते पाहू शकता. भात करायचं चालू आहे, सेठ लोक बसलेले आहेत. अशा प्रकारचं मस्त जीवन जगत राहा. मस्तपैकी यात्रा, मित्रमंडळी, नातेवाईकांचे कार्यक्रम मस्तपैकी एन्जॉय करत राहा. अशा प्रकारचे सुंदर सुंदर यात्रांना भेट दिल्यानंतर यात्रेमध्ये वेगवेगळ्या चार लोकांच्या गाठी भेटी होतात, माहिती होते चार गावांची आणि सुंदर पाहायला भेटतं. हा बैल काय आपल्या बरोबरच फिरतोय का काय समजत नाही. हा बैल पहिल्यांदा होर्टी यात्रेत पाहिला, त्याच्यानंतर नागोबा यात्रा मान येथे पाहिला आणि हा पुसेगाव यात्रेमध्ये हा बैल पुन्हा आपल्या समोर आलेला आहे. पाहू शकता, हा पण नागोबा यात्रेमध्ये मान मध्ये होता. कुणाचे धावण आहे मालक?
अकलूज चव्हाण.
अकलूजचे चव्हाण. नागोबा यात्रेमध्ये मान तालुक्यात आली होती म्हणायचं धावण. नाव पत्ता सांगा की पुन्हा एकदा.
सूरज चंद्रकांत चव्हाण, अकलूज.
हा,
मोबाईल मोबाईल एक्क्याण्णव तीस एक्केचाळीस अठ्ठावीस पस्तीस.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर हम्म पस्तीस. ही जोड आहे का?
हो, जोड आहे.
ह्या जोडीची किती किंमत सांगितली?
ते सिंगल आहे ते.
हा सिंगलचं किती?
तुझं पंचावन्न.
पंचावन्न. कमी जास्त होतील.
करू की.
आणि ही
ते एक सत्तर जोडी, चार चार दात आहे
चार चार दाते आहेत,
जोडी.
प्युअर काजळी खिल्लार आहे दोन्ही जोड, बरोबर?
हो
चार दाते आहे. शेती कामाला वापरली.
हो, वापरली.
प्युअर काजळी खिल्लार आहे, सुंदर आखीव रेखीव, जे पंढरपूर तालुक्यामध्ये किंवा सातारा किंवा कोल्हापूरमध्ये भागात पाहायला भेटतात ते तशा प्रकारचे सुंदर आणि शेती कामासाठी वापरलेले म्हणतात. किती किंमत सांगताय जोडीची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार. पाहू शकता, ह्याच्यामध्ये कमी जास्त होईल.
मालकांनी एकदम माफक किंमत सांगितलेली आहे. याची
ते सिंगल पंचावन्न,
पंचावन्न. आणि म्हैसूर खिल्लार पंच्याहत्तर सांगताय.
त्याचे पंच्याहत्तर. आदत आहे, आदत आहे.
आदत आहे तो. आणि ही जोड
हे जोड एकवीस.
एक लाख वीस हजार. दोन्ही जुळलेले आहेत का?
हो
शेती कामाला पूर्ण वापरलाय.
हो, पूर्ण वापरलं, फुल गॅरंटी.
आणि तो पलीकडचा मोठा सत्तर हजार, त्याच्यात बी कमी जास्त होते.
सत्तर. हा, कमी जास्त करून दे.
आणि तो लास्टला बांधलेला कोणाचा,
ते आपलाच आहे.
त्याची काय म्हणताय?
त्याची सव्वा लाख सांगतोय.
सव्वा लाख रुपये.
हो,
तो कुठल्या कामाला वापरलाय?
ते शेती कामासाठी.
शेती कामासाठीच वापरलाय. धन्यवाद मालक.
हो, चालेल.
धन्यवाद, आभार आहे.
चांगलं वाटतं.
आज ना आभार आहे सबस्क्रायबर भेटल्याबद्दल आनंदच होतोय.
बघितला हो, यात्रेचा बघितला.
हा, होर्टी यात्रेच बरोबर आहे. हा, चला धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू शकता अशा प्रकारे यात्रेंना भेट दिल्यानंतर गाठी भेटी होतात, माहिती होते आणि मनामध्ये जी काही मरगळ आहे किंवा ताण तणाव टेन्शन थोडं दूर होतं आणि नवीन उमेदीने काहीतरी करण्याची जिद्द निर्माण होते. त्याच्यासाठी हर तऱ्हेची लोक जगामध्ये भेटत असतात, नावं ठेवणारी, चेष्टा मस्करी करणारे, पाय ओढणारे. तर ह्यांना बघलेलं सारून कसं पुढं जीवन जगत पुढं चालायचं हे जगण्याची प्रेरणा मिळते. तर आवर्जून यात्रांना हे कार्यक्रमांना अशा भेट देत जावा. पाहू शकता खूपच धिप्पाडचे धिप्पाड ताक, पांढरी शुभ्र ताकदीची जोड आहे आणि अशी ताकदीची जोड आहे. हे तेरेबंदीसाठी चालू शकते, बगाडासाठी चालू शकते, पालखीसाठी चालू शकते. पाहू शकता खूप सुंदर शेतीच्या कामाचे प्युअर काजळी खिल्लार आणि डबल हाडाचं जोड आहे, डबल हाडाची आणि मजबूत. चार बैलाचं काम दोन बैल सहज करणार. मला किती दात आहेत?
कडदात.
कडदात दोन्ही पण आहेत.
हा, दोन्ही.
कुठल्या कामासाठी वापरलेत?
शेती, सगळ्या कामात, शेती शेती कामासाठी.
शेती कामासाठी सगळे वापरलेत.
हा हा.
नाव पत्ता सांगा.
कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
कुर्डवाडीचे आहे.
हा, कुर्डवाडी.
भरपूर लांब आला.
हा, भरपूर.
मोबाईल नंबर सांगा की.
एकोणनव्वद पंच्याहत्तर ऐंशी अकरा झिरो एक.
किती किंमत सांगताय जोडीची?
सांगाय साडेतीन लाख सांगतोय.
साडेतीन लाख. कमी जास्त होतील.
वा व्यवहाराला बसला कमी जास्त. सर मग.
पाहू शकता मालकाने किंमत अ, योग्य सांगितलेली आहे. मगाची जी व्हिडिओ पाहिला आपण तीन लाखाची जोड, त्या जोडीच्या डबल मजबूत आणि ताकदीची जोड आहे.
अरे हो का एखादा असेल
आणि साडेतीन लाख रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे.
दाताला चांगलं, दाताला काय तसलं काय नाही, बार हाणायचे कामाला कशात बी झोपायची.
याचा अर्थ याच्यात कमी जास्त होईल. ज्यांना कोणाला हवे असतील आणि आवडीचे नादिक शेतकरी जे असतील त्यांनी अवश्य संपर्क करा. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. पाहू शकतो कोसा खिल्लार हे दुस हे काजळी खिल्लारमध्ये येत आहेत आणि बऱ्यापैकी काजळी खिल्लारमध्ये ही दावण आहे मालकांची, शेती कामासाठीची दावण आहे. राजगिरी अं, यांची बैल पळवून दाखवतायत, पाहू शकता. त्यांचा मोबाईल नंबर बॅनर दाखवलेला आहे, आपण फोन नंबर पण दिलेले आहेत. आणि ह्या भागामधले सातारा जिल्ह्यातले प्रसिद्ध व्यापारी आहेत ते. तर पाहू शकता बैलाची पारख कशी करून घेतली जाते ह्या भागामध्ये. बैल खरेदी करताना बैल पळवून पाहिले जातात दोन तीन वेळा. पाय फेकतोय का, पायामध्ये फेगडा आहे का, कुल्ला काढतोय का, किंवा त्याच्या खुरामध्ये काय कुरूप झालेला आहे का, पाहू शकता. मला कुठून आला?
आम्ही मोहोळ.
महूदवरून आलाय.
हम्म.
किती जनावर आणलेत?
पाच जनावर आणलेली.
पाच जनावर आणलेत. किती वयाची खोंड आहे ती?
ही दहा दहा महिन्याची खोंड आहे.
दहा दहा महिन्याची. काय किंमत सांगताय?
ह्याची खाली खाली गेल्या जोडीची दीड लाख.
दीड लाख.
हा, त्याची वरली गेल्याची चाळीस हजार.
याची जोडीची?
ही खाली गेल्या जोडीची दीड लाख, ती वरली गेल्या चाळीस हजार.
हा, पाहू शकता. मालक नाव सांगा.
अं, दत्तात्रय मारुती येडगे, महूद, सांगोला.
हम्म, मोबाईल नंबर?
नव्याण्णव एकवीस पाचशे चार चौदा.
कमी जास्त होतील व्यवहारात.
होतील.
धन्यवाद मालक. पाहू शकता यात्रा भरली, स्किप करायला वेळ नाही तरी पण आता गायींचा व्हिडिओ सेपरेट बनवू.